महाराष्ट्रात त्या ठिकाणी लागलेले आहेत. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये आपल्या महाविकास आघाडीचं सरकार हे 100% येणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे. आणि साहेब, आपण या ठिकाणी या राज्यामध्ये म्हणजे उद्या मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा, उपमुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा, ह्याचं आम्हाला काहीही नाही, पण आम्हाला एवढी खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे सगळ्यात मोठं या ठिकाणी मंत्रिमंडळाचं स्थान असणार आहे ते आदरणीय जयंत पाटील साहेबांचं त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून मी या मतदारसंघाच्या वतीने साहेब मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आमच्यासाठी कुकडी आणि घोडचा पाण्याचा प्रश्न आमच्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे. आम्हाला डिंबे माणिकडोह हा जर बोगदा त्या ठिकाणी झाला तर आम्हाला 3.5 TMC पाणी त्या ठिकाणी वाढतं. त्याच्यामुळे आमचा हा प्रश्न अतिशय जिव्हाळ्याचा आहे. या प्रश्नामध्ये आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं. आदरणीय पवार साहेबांनी या विषयासाठी 3 मिटिंगा त्या ठिकाणी मंत्रालयात घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आमच्यासाठी साखळाईचा प्रश्न नगर तालुक्यातल्या 40 गावांसाठी हा महत्वाचा विषय आहे, यामध्ये आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं, ही माझी आपल्याला खरं तर ह्या निमित्ताने कळकळीची विनंती आहे. आणि इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्याची साहेब एक इच्छा आहे, ती इच्छा आपण उद्याच्या काळात आपलं सरकार आल्यावर त्या ठिकाणी पूर्ण करावी की या सर्वसामान्य शेतकऱ्याला म्हणजे कुणाकडे कितीही कर्ज जरी साहेब त्या ठिकाणी असलं तर किमान सरसकट 2 लाखाची सरसकट कर्जमाफी या ठिकाणी आपल्या सरकारने करावी आहे. ही आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची साहेब या ठिकाणी कोल्हे साहेब असतील, लंके साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, यांना मी या सर्वांच्या वतीने खरं तर ह्या आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या बांधवांच्या वतीने साहेब आपल्याला त्या ठिकाणी विनंती करतो. आणि आम्हाला साहेब सवय की आम्हाला मागायची सवय आणि कुणाकडे मागायची सवय साहेब, जो आपल्याला देईल मेहबूब भाई त्यांच्याकडे मागायची सवय. आणि म्हणून साहेब उद्या मंत्रिमंडळामध्ये सगळ्यात मोठ्या स्थानावर आपण त्या ठिकाणी असणार आहेत आणि तुम्ही आमची इच्छा या ठिकाणी आमच्या ज्या अपेक्षा आहेत, आमच्या ज्या मागण्या आहेत या पूर्ण करतील अशा प्रकारच्या अपेक्षा या ठिकाणी मी या निमित्तानं या ठिकाणी मागणी करतो. साहेब खरं तर कोल्हे साहेब या ठिकाणी बोललेत, लंके साहेब बोललेत, त्यांच्यानंतर माझ्यासारख्या व्यक्तींनी बोलणं योग्य नाही. पण साहेब आमच्यावर आम्हाला वेगवेगळ्या अडीअडचणीतून प्रवास करत असताना खूप सगळ्या अडीअडचणीतून त्या ठिकाणी सामोरं जावं लागलं. साहेब मी ज्या कुकडी सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन म्हणून काम करतो साहेब, त्या ठिकाणी मला NCDC चे पैसे मिळत असताना सुद्धा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आम्हाला आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर आहे म्हणून त्या ठिकाणी बाजूला ठेवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून उद्याच्या काळात सरकार आल्यावर आपण त्या ठिकाणी मदत करणार आहात. पण आता मी आपल्याला या इथं उपस्थित असणाऱ्या आमच्या सर्व बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या पाठीशी शरदचंद्रजी पवार साहेब खंबीर उभे आहेत. तुम्हाला सांगतो, अगदी 2 दिवसापूर्वी आदरणीय फाळके तात्या आणि मला साहेबांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं होतं. आणि साहेब आमचं जी काय अडचण होती ती आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी सोडली आणि जो काही अडचणीचं आपल्याला त्या ठिकाणी घालण्याचं काम केलं होतं ती अडचण आदरणीय साहेबांनी, पवार साहेबांनी आपली सोडलेली आहे. येणाऱ्या अगदी 5 तारखेच्या आत कुणाचं कसलंही देणं त्या ठिकाणी कुकडी कारखान्याचं राहणार नाही, हे सुद्धा या निमित्ताने सांगतो. आमच्यावर कसला जरी प्रसंग आला, आमच्यावर बुलडोजर जरी फिरवला तरी आम्ही मागं हटणार यातली नाहीत. कारण आमच्या अंगामध्ये आदरणीय तात्यांचं, आदरणीय बापूंच्या विचाराचं, संस्काराचं रक्त आमच्या अंगात भिनतंय. आम्ही वेळेप्रसंगी किती जरी मोडायचा प्रयत्न केला तरी मोडून निघणाऱ्यातले नाही, कारण ही सर्वसामान्य जनता माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीशी खंबीर उभी. साहेब, 6 वाजल्यापासून आमची सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या विचार ऐकण्यासाठी साहेब हे सगळे उपस्थित आहेत आणि हे विचार घेऊन जाऊन उद्याच्या काळात महाविकास आघाडीचा आमदार हा श्रीगोंदा तालुक्यामधून जसं लंके साहेबांना आम्ही 34,000 मताची आघाडी दिली, साहेब तुम्हाला मी आजच सांगतो की विधानसभेमध्ये 50,000 मताचा लीड हा श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघ त्या ठिकाणी देईल. ह्याच्यापेक्षा वेगळं मी त्या ठिकाणी सांगणार नाही, कारण इथं आदरणीय साहेबांच्या विचाराची माणसं आहेत. ज्या सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी आदरणीय पवार साहेब उभे राहिले, ज्या आमचा शेतकरी ज्यावेळेस अडचणीत आला त्या अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला 2 दिवसामध्ये 72,000 कोटी रुपयापर्यंतची कर्जमाफी आदरणीय साहेबांनी दिली. आणि उद्याही ज्या वेळेस आमचा सामान्य माणूस अडचणीत येईल त्यावेळेस त्याच्या पाठीशी जर कोण खंबीर उभा राहणार असेल तर ते आदरणीय पवार साहेब त्या ठिकाणी खंबीर उभा राहणार आहेत. ही आशा आमच्या सर्वसामान्य माणसाच्या मनात. साहेब, आमचा तरुण असेल, ज्येष्ठ असेल, आमच्या सगळ्या माणसांमध्ये आदरणीय साहेब म्हटलं की एक फुरसान येतं आणि आमचे सर्वसामान्य माणसं त्या ठिकाणी उभं राहतात. म्हणून मी आपल्या सगळ्यांचा अधिकचा वेळ न घेता मी आदरणीय साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की उद्या या ठिकाणी आदरणीय बोस साहेब सुद्धा व्यासपीठावर उपस्थित आहेत, ते सुद्धा साहेब इच्छुक आहेत, मी सुद्धा इच्छुक आहेत, इतर पक्षातले सुद्धा इच्छुक आहेत. साहेब, ज्यावेळेस आपण आपल्या बरोबर कुणी नव्हतं, ज्यावेळेस महाविकास आघाडीचे उमेदवार लंके साहेब या ठिकाणी खासदारकीच्या उमेदवारी हे आपण आदरणीय साहेबांनी दिल्याच्या नंतर त्यांच्या प्रचारासाठी वेगवेगळ्या पक्षाचे असतील किंवा आपल्या पक्षाचे असतील, जी माणसं त्या ठिकाणी आपल्या अडचणीच्या काळात उभे होते, आपण त्याच लोकांचा विचार करावा, ही सुद्धा मी आग्रहाची कळकळीची विनंती. नाहीतर साहेब, ते दुधात चुकून नासकं दूध पडल्यावर ते अख्खं दूध नासतं, तसं साहेब या ठिकाणी होऊ देऊ नका. जी माणसं अडचणीच्या काळात आपल्या विचाराला धरून उभी राहिले अशाच माणसांचा विचार आपण भविष्यामध्ये करावा. कारण साहेब, आता आदरणीय पवार साहेबांची लाट या ठिकाणी सुरू झाली, या लाटेत आम्ही रोज टीव्हीला पाहतो की आता हा भेटून गेलाय, तो भेटून गेलाय, म्हणजे जी माणसं अडचणीच्या काळात आपल्या बरोबर उभे राहिले अशाच माणसांचा विचार आपण त्या ठिकाणी करावा, एवढीच आग्रहाची कळकळीची विनंती करतो.